लालपट्टी परिधान केलेला दत्तात्रय खोत सिद्धेवाडीचा पैलवान आणि निळी पट्टी परिधान केलेला जीवन तामखडे भिकवडीचा पैलवान. सत्त्याण्णव किलो वजनी गटातील माती विभागातून ही फायनलची कुस्ती.
हॅलो, रजाक मुजावर आतमध्ये यायचं आहे. रजाक मुजावर.
लाल दोन गुणांची कमाई. एक सुंदर अशी कुस्ती सत्त्याण्णव किलो माती विभागातील फायनलची. ब्ल्यू एक गुणाची कमाई. पुन्हा कुस्ती समोरासमोर चालू.
आपल्या ढाच्यातले डाव काढावे लागतील. डावांचं चॅनल सुरू करायला लागल, कारण ही फायनलची कुस्ती आहे. ब्ल्यू दोन गुणांची पुन्हा एकदा कमाई. कुस्ती दरम्यान पुन्हा आतमध्ये दोन तीन असा गुणफलक, लाल दोन ब्ल्यू तीन असा गुणफलक. दोन तीन असा गुणफलक, लाल दोन आणि निळा तीन असा गुणफलक. तीस सेकंदाचा विश्रांतीचा पिरियड, पुन्हा तीन मिनिटांची कुस्ती करण्याची दोघांना देखील संधी. यानंतर महाराष्ट्र केसरी साठी लढणारे पैलवान सनी मधले कुंडल लाल पट्टी आणि स्वप्नील पाटील मांजर्डे निळी पट्टी.
हॅलो अजित पाटील, अजित पाटील आत यायचं आहे.
लाल चार आणि निळा पाच असा गुणफलक. अत्यंत सुंदर आणि आक्रमक अशी असणारी कुस्ती. सत्त्याण्णव किलो वजनी गटातील माती विभागातील फायनलची कुस्ती. या दोघांपैकी जो विजयी पैलवान असेल तो सत्तावन्न किलो वजनी गटातून सांगली जिल्ह्याचं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी प्रतिनिधित्व करणार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माननीय प्रदेश अध्यक्ष सन्मान्य ताजुद्दीनभाई तांबोळे आपण या सोहळ्याच्या निमित्तानं अगत्याने उपस्थित आहात. आपलं यात्रा कमिटी आणि कुस्ती कमिटीच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करीत आहे. लाल सहा आणि निळा पाच असा गुणफलक.
लाल सहा आणि निळा पाच असा गुणफलक. दरम्यान कुस्ती बाहेर. निळ्याला पुन्हा एकदा एक गुणाची कमाई. सहा सहा असा गुणफलक. दोघांचं समान गुण. आता पुन्हा दोघांना समसमान संधी. पुन्हा लालची दोन गुणाची कमाई. गुणफलक लाल आठ आणि निळा सहा असा. पीर गैबी हजरत उरुस वायफळे या उर्साच्या निमित्तानं वायफळेकरांच्या प्रयत्नातून साकार होणार हा देखणा सोहळा. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं माननीय रामभाऊ पाटील, माननीय बशीर मुलानी आणि रामभैया माननीय बगसजी मुलाने या उर्साच्या सोहळ्यात चढवीत तडा आणि दरम्यान.